रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कमेंट्स आली, गुरे म्हणा, फेफरे म्हणा किंवा अचानक बेशुद्ध होऊन दातखीळ बसणे, तोंडाला फेस येणे, वेडीवाकडी बोटं वळणे, डोळ्याच्या समोर धुंदी येणे आणि बेशुद्ध अवस्था होऊन खाली पडणे, हे ह्याला वेगवेगळी कारणं आहेत, लक्षात ठेवा, अनेक कारणं आहेत. आणि जनरली हा जो रोग आहे तो स्त्रियामध्ये, पुरुषापेक्षा स्त्रियामध्ये याचं प्रमाण जास्त आहे. आणि त्यातल्या त्यात ज्या मुलांची मुलींची वय 13-14 वर्षाच्या पुढे आहेत, म्हणजे अडल्टमध्ये येण्याची अवस्था, वयात येण्याच्या अवस्थेपासून ते साधारण 30 वर्षापर्यंत, म्हणजे लग्न होईपर्यंत, लक्षात आलं का तुमच्या, लग्न होईपर्यंत किंवा 30 वर्षापर्यंत ही अवस्था चालते. तर याची अनेक कारणं आहेत. ही कारणं काही मी सांगत बसत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळं थोडक्यात अगदी सांगतो. हा पूर्ण रोग नाहीसा व्हावा असं जर वाटत असेल, कायमस्वरूपी जावा असं जर वाटत असेल, तर हा सांगतोय तो प्रयोग कमीत कमी 1 महिना करणं आवश्यक आहे. कुठले कुठले पदार्थ लागणार आहेत ते अगोदर पदार्थ व्यवस्थितरित्या लिहून घ्या. 1 चमचा वेखंड पावडर, वेखंड मिळतात त्याची 1 चमचा पावडर, सुंठ 1 चमचा पावडर, अश्वगंधा 1 चमचा पावडर, शतावरीची 1 चमचा पावडर. ह्या 4 वस्तू मी सांगितल्या. ह्या 4 वस्तूच्या पावडर, 4 चमचे पावडर ही एकत्र करायची. आता याच्यामध्ये 5वी पावडर मिळाली तर पहा, नाही मिळाली तर पावडर सांगतो मी, अक्कलकारा म्हणून एक वनस्पती आहे, त्याची पावडर मिळते मेडिकलमध्ये, अक्कलकारा. तर ही पावडर 1 चमचा. जर नाहीच अक्कलकारा मिळालं तरी बी चालतंय. जर तुमच्या शेजारी कबूतर वगैरे अशी पाळलेली असतील तर कबुतराची विष्ठा, ऐका मी काय म्हणतोय, हे पाहिजेच असं नाहीये, मुख्य हे 4 पदार्थ मी सांगितलं, परंतु लगेच जर गुण यावायचा असेल तर अक्कलकारा 1 चमचा, नाही मिळाला अक्कलकारा तर कबुतराची विष्ठा 1 चमचा पावडरीच्या स्वरूपामध्ये, पाहिजेच असं नाहीये. आणि या 4 चमचे पावडरामध्ये 1 चमचा किंवा 1.5 चमचा मध मिसळायचं. 1, 1.5, 2 चमचे मिसळा आणि ते एका डबीत भरून ठेवायचं व्यवस्थितरित्या. आता हे केलेल्या मिश्रणाचं चाटण एक दररोज थोडंसं बोट त्यात बुडवून ते चाटायचं. सकाळ, सायंकाळ आणि दुपार 3 वेळेला याचं चांगलं चमच्याने हलवून चाटण करायचं बरं का, लक्षात ठेवा. चमच्याने हलवायचं आणि मग ते त्याचं चाटण एक दिवसातून 3-4 वेळा केलं. आता हे आहे काय ते मी सांगतोय, पुढं एक रस सांगणार आहे मी. तत्पूर्वी हे आहे काय, कशामुळं होतं? जशा पद्धतीनं समुद्राला भरती आणि ओहोटी येते आमोशा आणि पौर्णिमेला, नीट लक्ष द्या, आपण कसं फसलं जातो ते मी सांगतो. तशा पद्धतीनं मेंदूवरती जर ती चुकीचं वर्तन करत असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, चुकीचं वर्तन म्हणजे हस्तमैथून वगैरे यासारखे जर त्याच्याकडून चुकीचं काय कृत्य घडत असेल तर अशा मुलांच्या बाबतीत, अशा मुलींच्या बाबतीत हे घडून येतं. तर ती अवस्था का प्राप्त होते? तर जशी आमोशा पौर्णिमेच्या वेळेला हे जास्त होतं, लक्षात ठेवा. आणि याचा गैरफायदा नेमके देवरशी लोक घेतात. मी मुद्दाम सांगतोय, आमोशा पौर्णिमा जवळ आली की जशी समुद्राला भरती ओहोटी येते तशा पद्धतीनं रक्तदाब जो आहे त्या रक्ताची भरती आणि ओहोटी ही शरीरामध्ये चेंज होते. काही वेळेला भरती, काही वेळेला ओहोटी. मग अशा वेळेला डोळ्याच्या समोर अंधारे येतात, काहीच दिसेना असं होतं, येड्यासारखं ते करायला काय दिसेना म्हणून असं येड्यासारखं. हा देह आहे, परंतु याच्या आतमध्ये सूक्ष्म देह आहे. तो सूक्ष्म देहामध्ये गेल्यामुळं तो येड्यासारखं करतो, मग बाहेर येण्याचा खूप प्रयत्न करतो, अशी बोटं वगैरे आवळतो, तोंड आवळायचा प्रयत्न करतो, परिणाम असा होतो की त्या वेळेला दातखीळ वगैरे बसली जाते आणि मग तोंडातून फेस यायला सुरुवात होते, लाळ गळते आणि ते असं हलतं पूर्णपणे. तर लोक घाबरून जातात, त्याला धरतात, म्हणजे ती अवस्थाच तशी होते. आणि हा काय कुठल्या प्रकारचा रोग नाही, हा आपण स्वतःहून ओढवून घेतलेला हा भोग आहे. त्याच्यामुळं संतांच्या संगतीमध्ये राहावं हे कशासाठी सांगितले, कारण आहेत त्याला, लक्षात ठेवा. हे सांगणं आवश्यक आहे.
जरी समजा हे औषध चालू असताना अशी अवस्था आली तर ही अवस्था घालवायची कशी ताबडतोब ते मी सांगतो. एक चुन्याची डबी घ्या, त्या चुन्याच्या डबीमध्ये एक छोटीशी लेंडी, शेळीची असेल, मेंढीची असेल किंवा वाळलेलं शेण म्हणा कुठल्याही जनावराचं, थोडंसं शेण असं बारीक करून त्या चुन्याच्या डबीमध्ये, हे बघा अशा पद्धतीनं रिकामी चुन्याची डबी जी आहे त्या चुन्याच्या डबीमध्ये ते टाकायचं आणि त्या चुन्याच्या डबीमध्ये शिळं गोमूत्र, म्हणजे खूप दिवसाचं साठवून ठेवलेलं गोमूत्र त्याच्यामध्ये टाकायचं आणि त्याच याच्यामध्ये एवढा एवढा चुना आतमध्ये, अगदी एवढी एवढी छोटीशी बॉटल केली तरी सुद्धा चालू शकते. त्या बॉटलमध्ये थोडासा चुना असं एकत्रित खलून ते पॅक बंद करून ठेवायचं, लक्षात ठेवा. आणि असं गुरं फेफरं वगैरे किंवा असं चक्कर आल्यासारखं जर अशी तरुण मुलं मुली याच्यामध्ये हे जास्त प्रमाण होतं, करायला लागली की त्यांना ती डबी उघडायची फक्त आणि नाकाजवळ न्यायची, नाकाला श्वास द्यायचा. या झणक्यामुळं ब्रेनला एकदम पॉवर मिळते आणि ते जागं होतं. जागं होऊन असं असं येड्यासारखं करून ती आधार शोधायला बघतं. लक्षात आलं का तुमच्या? जागृत अवस्थेमध्ये आल्यानंतर. बरं, हे होतं कशामुळं ते मी सांगितलं. आणि एक बॉटल मी सांगतो, मेडिकलमध्ये मिळतेही, अशोकारिष्ट लिक्विडची बॉटल मिळते मोठी. ते लिक्विडची बॉटल जी आहे ते सायंकाळी, दररोज सायंकाळी जेवण केल्यानंतर झोपताना ते कोमट पाणी करायचं अर्धा ग्लास, आणि त्या कोमट पाण्यामध्ये हे दोन टोपणं, वरची जी दोन टोपणं आहेत ती दोन टोपणं टाकून ते प्यायचं आणि सायंकाळी झोपायचं. किती दिवस करायचं हे? तर 1 महिना करायचं. ते डबीचं जे मी सांगितलं वास द्यायचा, ते फक्त जर त्या कालावधीत आलं तर ते करायचं म्हणून सांगितलं. त्यांनी झटक्यात वासामुळं, इतका उग्र वास असतो तो, ब्रेन डायरेक्ट जागाच होतो. आणि ब्रेनला एकमेव नासिका, नाकातूनच कुठलाही पदार्थ पोचला जातो बरं का, लक्षात ठेवा. झटका बसतो त्याच्यामुळं एकदम शुद्धीवर येतं. अतिशय साधा सोपा, याला कुठल्या देवरशाकडे जायची आवश्यकता नाही. हे नाहीतर लोक हे तुम्हाला लुबाडतील, कुठल्या महाराजाकडे जायची आवश्यकता नाही काय. आणि हे मी सांगितलं ना तुम्हाला, अमावस्या पौर्णिमा जवळ आली की हे घडतं. आणि तुम्हाला वाटतं कोणीतरी काहीतरी ह्याला देव घातलाय किंवा ह्याला भूतबाधा झाली वगैरे, काही भूतबाधा वगैरे असलं काही प्रकार नसतात, लक्षात ठेवा.
जे आतील कामवासना आहे ती कामवासना जागृत करून सोडल्यामुळं किंवा त्याची पूर्णता न झाल्यामुळं हे उन्मत्त निर्माण होतो. ब्रेनवर सूज आल्यामुळंही हे घटना घडतात. त्याच्यामुळं हा उपाय, सांगितलेला उपाय तेवढा तुम्ही प्रामाणिकपणे करा. एक महिना हा उपाय करायचं आणि एक महिन्याने कमेंट्स आली आणि म्हणून मी हा व्हिडिओ अपलोड केला. ओके, झालेली सेवा भक्तजनांच्या चरणी, वारकऱ्यांच्या चरणी, संतजनांच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठला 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 विठ्ठला.